नमस्कार मित्रांनो, मी आकाश कांबळे, कोकणचं mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणचं mumbaikar akki Marathi YouTube चॅनलवरती आणि आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कुठे चाललो आहे, काय चाललं आहे, सगळं आपला प्रवास जर्नी या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. चला स्टार्ट. मित्रांनो, मी आहे आता दादर स्टेशनला. हे दादर स्टेशन आहे, हे बघा इकडे. आणि दादर स्टेशनला आहे मी आता. कुठे जातोय ते तुम्हाला नंतर समजेलच थोड्या वेळानं. हे बघा दादर टर्मिनस, हे अंबरनाथ. हे बघा, हे अंबरनाथ ट्रेन आहे. अशा ठिकाणी चाललो आहे जे तुमचं आमचं सर्वांचं आवडतं ठिकाण आहे. काही जण समजलेच असतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल तुमचं आमचं कोणतं आवडतं ठिकाण आहे. तर मित्रांनो, हे बघा इकडे मी आता प्लॅटफॉर्मला उभा आहे आणि आपली Tutari express आलेली आहे इकडे, Tutari express. आणि आता हे बघा इकडे Tutari एक्सप्रेसला आम्ही आता आतमध्ये चढतोय ट्रेनमध्ये. आणि गर्दी बघा किती आहे, लाईनसुद्धा बघा. तर ट्रेनमधनं प्रवास स्टार्ट झाला होता आणि तो आता इकडे सावर्डेला उतरून प्रवास संपला आहे ट्रेनचा. सावर्डा स्टेशनच्या बाहेरच ही आमची Aabloli एस टी लागली आणि त्या एस टीत आता मी जातो आहे. एस टीत आलो आहे, सीट खाली आहेत, मला बसायलासुद्धा मिळाली नाही. आता आम्ही इकडनं सावर्ड्यातून, सावर्डा स्टेशनवरून एस टीनं आबलोलीत जायला निघतो आहे. म्हणजे मीच आहे निघतोय निघतोय करतोय, पण मी आता निघतोय इकडनं आबलोलीसाठी. शुभ सकाळ मंडळी, थेट कोकणातून आबलोलीतून. तर मंडळी आलो इकडे आणि थंडी खूप आहे. जरा चायचा औंढा घेता, जरा चला चायचा औंढा घ्यायला या.
सवय ना मस्करी करायची पहिली.
देतो या. आमच्या कॉलेजच्या पोरांची एस टी आली हा भावानो, आमच्या कॉलेजच्या पोरांची एस टी. मित्रांनो, आत्ता कुठे जरा जरा उजडतंय आणि पोचलोय आबलोलीत. सावर्डेला जास्त थांबलो पण नाही, ट्रेनमधनं उतरलो, लगेच एस टी पकडली आणि आलो आबलोलीत. आबलोलीत आलो तेव्हा साडेसहा पावणे सात झाले होते आणि आत्ता वाजलेत सात. खूप लवकर आलो यावेळेस आबलोलीत. आणि आता मस्त चहा वगैरे घेतली आणि आता आमच्या वाडीतला एक पोरगा येतोय बाईक घेऊन. थोडं माझं काम आहे इकडे आबलोलीत. अजून मार्केट ओपन पण नाही झालं इकडे, अजून सूर्य पण कुठे दिसत नाही. थोड्या वेळानं सूर्य दिसेल तुम्हाला. सकाळचं वातावरण बघा कसं आहे आबलोलीतलं. इकडे मच्छी घेऊन आलेत.
मित्रांनो, ज्या कामासाठी आलो होतो आबलोलीत ते काम माझं आबलोलीत झालंही नाही, त्याच्यामुळे मला शक्यतो आज दुपारी लगेच गुहागरला जावं लागणार आहे. तर मी आता आबलोलीतनं इकडनं निघतोय घरी, माझ्या घरी जायला दोडवलीत, आणि तिकडनं मग बघूया गुहागरात गेलो तर आज दुपारी गुहागरात जाईन. पण ते मला काम करायचंच आहे ज्या कामासाठी मी आलो आहे. घरी यायला एस टी वगैरे नव्हती, तर मासू फाट्यापर्यंत मी दुसऱ्या ऑटोनं आलो आणि पुढून मग तिथून हे टेम्पोवाले काका भेटले. हे सिमेंटच्या गोण्या घेऊन, म्हणजे सिमेंट घेऊन जात आहेत आमच्या तिकडेच बाबर तांबडवाडीकडे, तर त्या ह्याच्यावरनं आलो.
घर जाऊन काय करशील?
मित्रांनो, पोचलोय फायनली घरात. हे बघा, आमच्या आजी इकडे आहे चुलीशी आणि इकडे बाबा आहेत आजोबा.
कसलाच गेली तुझीशी ती तुझीशी दगड आता.
आणि लय आज मी हे केलंय, लय फिरलोय आज, तुम्हाला काय सांगू नंतर सांगतो. आता मी आलो आबलोलीतनं गेलो तांबडवाडी, तांबडवाडीतनं बाईक घेतली आणि पुन्हा आलोय माझ्या घरी. घरी वाजायला आता वाजलेत पावणे अकरा, आता अकरा वाजले, इथनं चालणार आहे मी आता पुन्हा. काही नाश्ता न करता बघा वडापाव आणला, इथेच आहे वडापाव खाणार, इथनं जाणार आता मी परत घोगरात आणि घोगरातनं परत इकडे येणार आहे. एवढा आजचा दिवसभराची माझी प्रोसेस आहे, काय समजत नाही काय करू ते. मित्रांनो, पोचलोय फायनली घोगरात. मित्रांनो, गावी ज्या कामासाठी आलो होतो ते काम माझं होतच नाही आहे. सकाळपासून खूप वेळ झाला, त्या कामात खूप अडथळे येत आहेत आणि आज दिवसभर नुसता फिरतोय, घरात पाच मिनटं पण जाऊन थांबलोय नाही, नुसता फिरतोय. कारण आता गुहागरात आलो आहे आणि सेतू कार्यालयात गेलो होतो, तिकडे यायला थोडं लेट झालं, दोन वाजले, ते जेवायला जात आहेत आता. तर तीनचा टायमिंग दिला आहे मला, तीन वाजता परत बोलवलं आहे आणि तीन वाजता मी पुन्हा सेतू कार्यालयात जाणार आहे, ते डॉक्युमेंट वगैरे घेऊन तिकडे काम करणार आहे. आणि तिकडे बघूया, आज झालं तर काम चांगलंच आहे माझं, पुन्हा मला यावं लागणार आहे इकडे. आणि आता म्हटलं थोडा वेळ आहे, तर आता दोन वाजलेत आणि तीन वाजेपर्यंत वेळ आहे, तर म्हटलं जरा तुम्हाला जरा आमचा गुहागरचा बीच दाखवतो, बीच फिरवतो. चला बीच फिरूया. हे बघा इकडे त्या साईडला तिकडे सेतू कार्यालय आहे आणि तिकडनं मी इकडे आलोय पुढे पुढे. आणि अशी इकडे मस्त असा आमचा guhagar beach, guhagar beach आहे आमचा इकडे, बघू शकता. खूप सुंदर आणि स्वच्छ असा आमचा हा गुहागरचा बीच, guhagar beach.
सकाळपासून खूप म्हणजे खूप कंटाळलोय. पहिला सांगतो, दादरवरनं रात्री निघालो ट्रेनमधून बारा वाजता. तिकडनं निघालो आणि आलो सावर्डेला. सावर्डेतून आलो आबलोलीत. आबलोलीत लवकर आलो. आबलोलीत माझं काम नाही झालं. त्याच्यानंतर आबलोलीतनं गेलो घरात. घरातनं नंतर पुन्हा एका ठिकाणी गाडी होती माझ्या मित्राची, म्हणजे आमच्याच वाडीतल्या मित्राची गाडी होती, बाईक. ती घेऊन मला यायचं होतं गोगरात. मग ती दुसरीकडे गे घेऊन गेले होते त्याचे पप्पा. मग तिकडे गेलो बाईक आणायला आणि मग तिकडनं बाईक घेऊन पुन्हा घरी आलो. घरी बॅगेतले कपडे वगैरे ठेवले, खाऊ वगैरे होतं थोडासा घरी नेले तो ठेवला. आणि पुन्हा तसंच चहा वगैरे न घेता थोडीशी चहा घेतली, चहा वगैरे न घेता नाही, थोडीशी चहा घेतली आणि पुन्हा निघालो गुहागरात येण्यासाठी. आणि गुहागरला गाडीत पण पेट्रोल थोडं कमी होतं आणि तिकडनं मग पेट्रोल टाकलं आबलोलीत येऊन. आबलोलीतनं मग पुन्हा सुसाट तळी आलो. तळीतनं मग पुन्हा अवनीच्या घरी गेलो, म्हणजे सासरी गेलो मामांकडे, म्हणजे मामींकडे. तर पुन्हा अवनीच्या घरी गेलो. अवनीच्या घरी जाऊन तिच्या घरात जाऊन चावी, त्यांची चावी घेतली इकडनं. त्यांच्या घरात जाऊन रेशन कार्ड आणलं आणि त्याचंच काम होतं थोडं. आणि तिकडनं रेशन कार्ड घेऊन आत्ता पुन्हा गुहागरला आलो आहे. आणि आता गुहागरवरनं ते काम झालं पाहिजे सक्सेस. आणि इकडनं आता पुन्हा मी घरी जाणार आहे. म्हणजे आजचा दिवस माझा जो शुक्रवार आहे तो असा दिवसभर म्हणजे नुसता मी फिरतोय, नुसता फिरतोय. पाच ते दहा मिनटं पण नीट कुठे बसलो नाही. आता खूप भूक लागली मला. आणि आता बीचवरती पण आलो आहे. आता जरा तुम्हाला बीच दाखवायचं म्हटलं तर बीचवरनं जातोय हॉटेलमध्ये जेवायला, अन्नपूर्णामध्ये. चला जाऊया आता आपण जेवायला. भूक खूप लागली मला. आंघोळी तर केलीच नाही, मी खरं सांगतो, आंघोळी तर केलीच नाही मी सकाळपासून. चला तर आपण आलोय अन्नपूर्णामध्ये जेवायला. इकडची टेस्ट कशी आहे ते आता मी सांगतो तुम्हाला. आणि इथेच आमचे भाऊजी पण काम करतात काउंटरला, कॅश काउंटरवरती. तर मी इकडे मग ते बोलले इकडे ये जेवायला, म्हणून मी आलो इकडे. तर जाऊया आपण आता अन्नपूर्णामध्ये जेवायला. चला तुम्ही पण माझ्यासोबत. अन्नपूर्णामध्ये बसलो आता जेवायला. मित्रांनो बघा किती डोळे लाल झालेत माझे, झोप पण पुरली नाही. आणि आता आलो इकडे जेवायला अन्नपूर्णामध्ये. बघूया डिश काय सांगतायत भाऊजी, आणि तुम्हाला इकडची चव सांगेनच मी, टेस्ट कशी आहे ती. अजून डिश आली नाही. आजचा मेनू बघा काय आहे. पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, बांगडा फ्राय, खेकडा मसाला, राईस प्लेट, कोळंबी रवा फ्राय, स्पेशल दम बिर्याणी. एवढा आजचा मेनू आहे. डिश आलेली आहे मित्रांनो आणि मी नॉनव्हेज खाणार आहे आज. तांदळाची भाकरी आहे, राईस आहे, चिकन आहे आणि तिकडे कढी आहे, रस्सा आहे. टेस्ट करतोय मी.
मस्त आहे, नॉनव्हेजची डिश आहे ही, एक नंबर आहे. तर गाईज तुम्ही पण कधी आला तिकडे गुहागरला बीचला वगैरे, तर इकडे जेवायचं वगैरे असेल, राहायचं वगैरे असेल तर अन्नपूर्णाला तुम्ही नक्की भेट द्या. तुम्हाला जर काही माहिती हवी असेल गुहागर समुद्र किनारा इकडची, तर हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. इथे जवळ व्याडेश्वर मंदिर आहे, उपराट गणेश मंदिर आहे, दुर्गादेवी मंदिर आहे, असगोली किनारा आहे. तर ह्या हॉटेलपासून जवळच आहे हे सगळं. आणि ह्या हॉटेलवरती स्टेची पण सुविधा आहे, म्हणजे तुम्ही स्टेसुद्धा करू शकता इकडे ह्या हॉटेलवरती. आता मी इकडनं जेवून चाललोय पुन्हा सेतू कार्यालयामध्ये. तर तुम्ही कधी guhagar beach किंवा गुहागरमध्ये कुठेही आलात आणि तुम्हाला जेवायचं असेल तर ह्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये येऊ शकता, इकडे जेवू शकता. आणि इकडे प्लस राहण्याची सुद्धा सोय आहे, म्हणजे स्टे सुविधासुद्धा आहे. A C A C non A C दोन्ही सुविधा आहेत. तर तुम्ही नक्की इकडे गुहागरमध्ये आलात तर नक्की स्टेसाठी इकडे येऊ शकता. राहायची, खायची, प्यायची सगळी सोय आहे. चला मी आता इकडनं निघतोय. तर आता आलोय पुन्हा सेतू कार्यालयात आणि इकडे आमचंच काम चालू आहे सेतू कार्यालयात. बाकीचे पण आहेत, पण आम्ही सुद्धा आता आमचं काम करायला दिलं आहे, त्यांनी करतायत. बघूया जर झालं तर चांगलंच आहे. तर मित्रांनो हा आहे आमचा guhagar डेपो, guhagar बसस्थानक. इकडे रिक्षा स्टँड आहे आणि हा इकडे guhagar डेपो आहे, बस डेपो. तर मित्रांनो माझं जे गुहागरात काम होतं तर ते सेतू कार्यालयामध्ये, ते ती दोन्ही पण माझी कामं आज सक्सेस झाली. म्हणजे मला पुन्हा नेक्स्ट टाईम गावाला यायला नाही लागणार आहे. तर ती कामं माझी व्यवस्थित झाली आहेत देवाच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणूया. तर ती कामं झालेली आहेत आणि मी आता इकडनं दिवसभर फिरून तर आता मित्रांनो मी आता इकडे दिवसभर फिरून फायनली घरी निघालो आहे, म्हणजे घरच्या प्रवासाला. घरी जाऊन आत्ता आराम करेन संध्याकाळी. तर मित्रांनो हा आहे मोडकागर फाटा. तिकडे त्या साईडला सरळ तिकडे गेला रोड तर तो तळी साईडला तळी चिपळून जातो. आणि हा इकडे या साईडला गुहागर, त्या साईडला तळी, त्या साईडला तळी. आणि आता आपण इकडे जाणार आहोत पालशेत मार्गे, आपला हे अडूर वगैरे इकडून हेदवी मार्गे दोडवलीत जाणार आहोत इकडनं. मित्रांनो आत्ता कुठे घरी चाललोय.
तर आता जरा असा बसलोय घरात येऊन आराम करायला, कारण दिवसभर सकाळपासून खूप खूप दगदग केली, म्हणजे खूप फिरलो, कामासाठीच फिरलो. कधी कधी असं फिरावं लागतं, कारण गावी आल्यावर असं फिरणं होतंच कुठे ना कुठे. पण आज जास्तच फिरलो आज दिवसभर, एका दिव म्हणजे एका दिवसात एवढं जास्त फिरलो. इकडे सगळे बसलेत घरात, बघा इकडे आजीबाई बसल्यात, तिकडे आजोबा बसलेत आतमध्ये, आणि मी पण बसलो इकडे खुर्चीवर. पण ठीक आहे, जो होता है वो अच्छे के लिए होता है, जो होने वाला है वो अच्छे के लिए होने वाला है. काही गोष्टी सकारात्मक घडतात, काही गोष्टी नकारात्मक घडतात, काही गोष्टी चांगल्या घडतात, काही गोष्टी वाईट घडतात. तशाच आज माझ्यासोबत घडल्या. म्हणजे काय चांगले म्हणजे झालं काम शेवटी, एंड एंडला काम झालं शेवटी. पण ठीक आहे, पहिला आलो सकाळी लवकर ट्रेन आली प्लस पॉईंट, लवकर बस मिळाली प्लस पॉईंट. पण जिथे काम करायचं होतं तिथे कामच झालं नाही, मग तो मायनस पॉईंट. नंतर पुन्हा तिथनं घरी आलो, घरी आलो म्हणजे चालतच येत होतो अर्ध्या रस्त्यावरनं, गाडी नव्हती म्हणून. मग एक गाडीवाला भेटला, तो गाडीवाला माझ्या आजच्या दिवसातला देव माणूस ठरला. म्हणजे त्यानं मला घरापर्यंत घेऊन आला, म्हणजे इकडे. नंतर तिथनं मला दुसऱ्याकडनं दुसऱ्या मित्राची बाईक घ्यायची होती, त्या बाईकच्या इथपर्यंत घेऊन गेला तिथपर्यंत. आणि तिकडनं मग पुन्हा मी ती बाईक घेऊन घरी आलो आणि पुन्हा मग दुसऱ्या कामासाठी गेलो, जे काम करायचं होतं त्या कामासाठी. आणि मग तिकडे जाऊन ते काम सक्सेससुद्धा झालं. म्हणजे आजच्या दिवसातला तो गाडीवाला म्हणजे आपल्यासाठी देवदूत होता, देव माणूस होता. तर बघा की इकडे मस्त नाईट, कोकणची नाईट, इकडं सगळं शांत शांत आहे ना, एका गाडीचा आवाज ना चीट पाखराचा आवाज ना माणसाचा आवाज, कोणाचाच आवाज येत नाही, नुसतं शांत शांत आहे बघा. फक्त आमची काकी तिकडे काहीतरी खोबरा कवनचे, तिकडे काहीतरी काकी आमची खोबरा कवनते, त्याचा आवाज फक्त येतोय जरा जरा. तर वाटणाला जरासा आता पाट्यावर वाटण वाटेल की काय माहीत नाही, पण जरासा खवणते वाटतं खोबरा, त्याचा आवाज येतोय, नाहीतर बाकी सगळे शांत आहे. तर आजच्या दिवसाच्या ह्या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये भेटू, नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.